नांदेड वाघाळा महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या अ, प्रभाग एकोणीस मधले अ, शिवसेनेचे उमेदवार गायकवाड साहेब, अ, जटाळे साहेब आणि आरती काळे, अ, अर्चना राजू गोरे हे आम्ही या एकोणीस मधून अ, शिवसेनेचे अ, सक्षम उमेदवार आहोत. आमचे अ, लाडके नेते एकनाथजी शिंदे, अ, उपमुख्यमंत्री, या अ, नांदेड जिल्ह्याचे अ, लोकप्रिय नेते अ, हेमंत पाटील, आमदार प बोंढारकर यांच्या अ, सर्वांच्या नेतृत्वामध्ये आमचं पॅनल हे भक्कम असून आम्ही सर्व अ, या प्रभाग एकोणीस मधील चारही भागातील चार उमेदवार असून आम्ही या पूर्ण प्रभाग एकोणीसचा सर्वांगीण अ, मूलभूत विकास करण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू आणि आमच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून, दोन्ही आमदाराच्या माध्यमातून या भागाचा विकासाचा कायापालट करू आणि आम्ही या सर्व जनतेच्या विश्वासाची अ, सहमती राहून आम्ही या पूर्ण भागाचा अ, मोठ्या प्रमाणे अ, विकास करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही अ, स- या प्रभाग एकोणीस मधून चारीच्या चारही उमेदवार निवडून येऊ अशी आम्ही या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मी अशी ग्वाही देतो. आणि अ, आम्ही आमचा प्रचार हा अ, पूर्ण ग्राउंड लेवलवर असून अ, या ठिकाणी आमचे दोन्ही आमदार आमच्या खंबीर पाठीशी आहेत. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित असून सर्व जनता देखील आम्ही अ, आमच्या कामावर विश्वास ठेवून ही स- सर्व जनता आमच्या पाठीशी राहील असं मी या ठिकाणी अ, ठामपणे सांगतो.